जर महात्मा गांधींनी घालून दिलेल्या आदर्शांवर आणि मार्गावर तंतोतंत चालणारा म्हणजे गांधीवादी अशी व्याख्या कुणी केली तर कदाचित gulzarilal nanda यांच्यापेक्षा दुसरी गांधीवादी व्यक्ती राजकारणात सापडणं कठीण आहे. कार्यालयातला कागद सुद्धा कधी आपल्या वैयक्तिक कामासाठी वापरला जाणार नाही याची खबरदारी घेणारा आणि दोनदा देशाचे काळजीवाहू पंतप्रधान राहिलेला हा नेता निवृत्तीनंतर भाड्याच्या घरात राहत होता, ही गोष्ट आज तुम्हाला खरी वाटणार नाही. हो, पण अगदी खरं आहे. जेव्हा gulzarilal nanda यांचा मृत्यू झाला होता तेव्हा त्यांचं सर्व सामान एका पिशवीत मावेल एवढं होतं असं त्यांच्याच मुलीने सांगितलं होतं. कोण होते gulzarilal nanda आणि एकदा नाही तर दोन वेळा त्यांच्याकडे काळजीवाहू पंतप्रधान पद कसं आलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. gulzarilal nanda यांचा जन्म चार जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव साली सध्या पाकिस्तानमध्ये असणाऱ्या सियालकोट जिल्ह्यात झाला. आपलं पदव्युत्तर शिक्षण संपल्यानंतर ते अलाहाबादहून मुंबईत आले. gulzarilal nanda हे मुंबईच्या नॅशनल कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. मुंबईतच त्यांची भेट गांधीजींशी झाली. एकोणीसशे वीस मध्ये गांधीजींनी असहकार आंदोलन सुरू केलं होतं. कोणत्याही प्रकारे इंग्रजांना सहकार्य करायचं नाही, जर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या तर एका वर्षात स्वराज्य मिळेल असं गांधीजींनी म्हटलं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार अनेकांनी आपल्या नोकऱ्या सोडल्या होत्या. gulzarilal nanda यांचं चरित्र Gulzarilal Nanda a life in a service of people मध्ये गांधीजी आणि नंदा यांच्या भेटीचं वर्णन आहे. नंदा यांनी आपल्या डायरीत या गोष्टींची नोंद करून ठेवली होती असं या पुस्तकाच्या लेखिका प्रोमिला कानन यांनी म्हटलंय. गांधीजींच्या असहकार आंदोलनात उतरण्यापूर्वी मनात खूप घालमेल झाल्याचं त्यांनी म्हटलंय. एकोणीसशे सोळाला त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांना एक बाळ देखील होतं. तेव्हा या सर्वांची जबाबदारी कोण उचलणार हे देखील मनात होतं. गांधीजींसोबत जाण्यासाठी मला माझी नोकरी सोडावी लागणार होती. घर चालवण्यासाठी महिन्याला चाळीस रुपये मला आवश्यक होते. त्यामुळे हे कसं करावं याविषयी माझ्या मनात खल सुरू होता. त्यांना भेटल्यानंतर मी अस्वस्थ होतो आणि माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. पण शेवटी मी आंदोलनात उतरण्याचा निर्णय घेतला अशी नोंद नंदा यांच्या चरित्रात आहे. शंकरलाल बाकेर नावाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांची आणि गांधीजींची भेट घडवून आणली. नंदा सांगतात की मुंबईतल्या लॅमिंग्टन रोडवरील मणिभवन येथे महात्मा गांधी यांची भेट झाली. त्यांच्या हातात एक मोठं पात्र होतं, त्यातून ते नाश्ता करत होते. आजूबाजूला काही नेते मंडळी आणि या पत्रांचा ढीग पडलेला होता. त्यानंतर गांधीजी यांनी माझी विचारपूस केली आणि मी काय करू शकतो याचा अंदाज घेतला. एकोणीसशे वीस एकवीस मध्ये त्यांनी गांधीजींनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात उडी घेतली. तेव्हापासून गांधीजींनी दिलेल्या मार्गावरच ते आयुष्यभर चालले.
gulzarilal nanda यांना मजूर आणि कामगार प्रश्नांबद्दल सहानुभूती सुरुवातीपासूनच होती. त्यांच्या अभ्यासाचा विषय मजूर चळवळ हा होता. पण त्यांचं ज्ञान केवळ पुस्तकीच राहिलं नाही, तर ज्या गोष्टी त्यांनी पुस्तकातून शिकल्या त्या प्रत्यक्ष जीवनात कशा लागू होतील याविषयी ते सजग होते. यातूनच त्यांनी टेक्स्टाईल कामगारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी मजूर महाजन या युनियनची सुरुवात केली. काँग्रेसच्या ट्रेड युनियनच्या उभारणीत त्यांचा मोठा वाटा होता. केवळ भारतातीलच नाही तर जगभरातील श्रमिकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीतून त्यांनी आपले विचार मांडले होते. यातूनच ते एकोणीसशे सत्तेचाळीस साली जिनिव्हा येथे झालेल्या श्रम परिषदेत ते भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून सहभागी झाले होते. gulzarilal nandaची काळजीवाहू पंतप्रधान म्हणून का निवड झाली? सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं निधन झाल्यानंतर नऊ जून पर्यंत नंदा यांनी देशाचं पंतप्रधान म्हणून जबाबदारी वाहिली. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री देशाचे पंतप्रधान राहिले. नेहरूंच्या मंत्रिमंडळात काळजीवाहू पंतप्रधान म्हणून त्यांची निवड ते ज्येष्ठ असल्यामुळे झाली असं म्हटलं जातं. पण तसं असतं तर कदाचित मंत्रिमंडळात त्यांच्याहून दोन वर्ष मोठे असलेले मोरारजी देसाई हे काळजीवाहू पंतप्रधान व्हायला हवे होते. पण काँग्रेस कमिटीनं मोरारजींच्या ऐवजी नंदा यांना पसंती दिली. नेहरूंच्या मृत्यूनंतर पंतप्रधान होण्याच्या शर्यतीत मोरारजी देसाई स्वतः होते, त्यामुळे शर्यतीत नसलेला परंतु ज्येष्ठ असा चेहरा म्हणून नंदा यांच्याकडे पाहिलं जात असावं. त्यातूनच त्यांना हे पद मिळालं असल्याचं म्हटलं जातं. या तेरा दिवसांच्या कार्यकाळात देशात कायदा आणि सुव्यवस्था नीट ठेवणं हे महत्वाचं काम होतं, ते त्यांनी चोखपणे बजावलं. आणि नंतर काँग्रेस कमिटीनं ठरवल्याप्रमाणे त्यांनी पंतप्रधान पदाची धुरा ही शास्त्रींच्या हाती दिली. शास्त्रींनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि ते गृहमंत्री बनले. अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं आणि त्याच दिवशी पुन्हा त्यांच्याच खांद्यावर पंतप्रधान पदाची जबाबदारी पडली. यावेळी इंदिरा गांधी, के कामराज, मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण, एम जे छागला हे दिग्गज नेते पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते. gulzarilal nanda मात्र हे कधीच त्या शर्यतीत नव्हते, म्हणून पुन्हा त्यांच्याच गळ्यात ही माळ पडली आणि पुन्हा तेरा दिवसांनी त्यांनी हे पद इंदिरा गांधी यांच्याकडे सुपूर्द केलं. त्यांना सत्तेचा मोह नव्हता, यामुळेच त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आल्याचं लेखिका श्रुती जोशी यांनी the print साठी लिहिलेल्या लेखात म्हटलंय. साधू संतांच्या मोर्चामुळे गेलं गृहमंत्रीपद. एकोणीसशे सहासष्ट मध्ये gulzarilal nanda हे देशाचे गृहमंत्री होते. त्यावेळी गोहत्या प्रतिबंधक कायद्यावरून हिंदू समुदायाच्या भावना तीव्र होत्या. गोहत्या प्रतिबंधक कायदा यावा यासाठी सतत आंदोलन होत होती. एकोणीसशे सहासष्ट मध्ये या कायद्यासाठी साधू संतांनी दिल्लीतील संसदेवरती मोर्चा काढला होता.
या मोर्चावेळी साधू संत आणि त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घालून सरकारी स्थळाची आणि मालमत्तेची नासधूस केली असं त्या काळात म्हटलं गेलं होतं. त्यानंतर त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी गोळीबार करण्यात आला होता. गोहत्या प्रतिबंधक कायद्यावरून दिल्लीत अनेकदा निदर्शनं झाली होती. या गोळीबारात आठ ते नऊ आंदोलकांचं प्राण गेल्याचं नंतर आलेल्या अहवालात म्हटलं होतं. एकूणच हे प्रकरण नीट न हाताळल्यामुळं इंदिरा गांधी यांनी gulzarilal nanda यांच्यावर नाराज होऊन आणि त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं. gulzarilal nanda यांना स्वतःला वाटायचं की गोहत्या बंदी व्हावी, यामुळे त्यांनी आंदोलकांबाबत सहानुभूतीची भूमिका बाळगली होती. त्यामुळे त्यांच्या निर्णय क्षमतेवर परिणाम झाल्याचं म्हटलं गेलं. या घटनेनंतर gulzarilal nanda यांना राजीनामा द्यावा लागला. असं म्हटलं जातं की इंदिरा गांधी यांनी नंदा यांना आधीच सांगितलं होतं की परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते, तुम्ही अगोदरच तयार राहा. पण नंदा हे गृहमंत्री होते, त्याच वेळी ते भारत साधू समाज नावाच्या एका संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांना असा विश्वास होता की वाटाघाटीतून ते हा प्रश्न सोडवू शकतील, पण तसं घडलं नाही. मंत्रिमंडळातून काढण्यात आल्यानंतर देखील त्यांच्या रोजच्या कामावर परिणाम झाला नाही. कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघाचे ते खासदार होते आणि कामगारांच्या कल्याणासाठी ते सदैव तत्पर असायचे आणि त्यांच्या निवासस्थानी सर्वांनाच प्रवेश असायचा. आणीबाणीत नाराजी आणि राजीनामा, त्यांचा आणीबाणीला असलेला विरोध आणि त्यावरून इंदिरा गांधींशी झालेली चर्चा याबाबत एक किस्सा ज्येष्ठ पत्रकार विजय सबरवाल यांनी द ट्रिब्यूनसाठी लिहिलेल्या लेखात आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर करण्यात आली. gulzarilal nanda यांचा आणीबाणीला विरोध आहे हे इंदिरा गांधींना ठाऊक होतं. त्यामुळे त्यांची समजूत काढावी या उद्देशानं त्या त्यांच्या निवासस्थानी येणार होत्या. पंतप्रधान कार्यालयाकडून नंदा यांना फोन आला की तुमच्या वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करण्यासाठी प्रधानमंत्री तुमच्या निवासस्थानी येणार आहेत. तेव्हा नंदा यांनी स्पष्टपणे सांगितलं की याची काहीच गरज नाही, तुम्ही त्यांना सांगा येऊ नका. पण तोपर्यंत इंदिरा गांधींनी आपलं मत बनवलं होतं. इंदिरा गांधी त्यांच्या घरी आल्या, त्यांच्या पंचवीस मिनिटं चर्चा झाली. नंदा यांनी आपला आणीबाणीला विरोध आहे हे इंदिरा गांधींना सांगितलं. स्वातंत्र्यासाठी आपण हे केलेलं असताना लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेणं अयोग्य असल्याचं ते इंदिरा गांधींना म्हणाले. इंदिरा गांधींनी त्यांनी हे का केलं याविषयी नंदा यांना सांगितलं. एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर रोजी त्यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांनी सांगितलं होतं की सध्याची काँग्रेसमधील परिस्थिती ही असह्य झाली आहे, मला राजीनामा देऊ नका म्हणून आत्म आणि सहकारी गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होते, पण मी आता राजीनामा देत आहे, आपण आता इतर कुठल्याही पक्षात जाणार नाही, हे देखील त्यांनी तेव्हाच स्पष्ट केलं होतं. नंदा यांच्यानंतर पुन्हा काळजीवाहू पंतप्रधान नाही.
gulzarilal nanda यांच्यानंतर देशात कुणीही काळजीवाहू पंतप्रधान झालं नाही. इंदिरा गांधी यांचं एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी प्राण घेतले होते. त्यानंतर पुन्हा हा विषय झाला होता की पुढील पंतप्रधानांची नियुक्ती होईपर्यंत कोण पंतप्रधान होईल. या घटनेत नंदा यांचा थेट संबंध नसला तरी नंदा यांचं उदाहरण सर्वांच्या डोळ्यासमोर होतं आणि त्यांच्या नावाचा उल्लेख देखील झाला होता. प्रणव मुखर्जी म्हणाले होते की gulzarilal nanda यांना ज्येष्ठतेच्या आधारावर काळजीवाहू पंतप्रधानपद देण्यात आलं होतं. ही गोष्ट जेव्हा राजीव गांधी यांनी आपल्या निकटवर्तीय सहकाऱ्यांना सांगितली तेव्हा राजीव गांधी यांच्यासमोर सहकाऱ्यांनी असं सांगितलं की ज्येष्ठतेचा मुद्दा करून प्रणव मुखर्जींना पंतप्रधान व्हायचं आहे, त्यामुळे त्यानंतर कुणालाही काळजीवाहू पंतप्रधानपद देण्यात आलं नाही. चार नोव्हेंबर रोजी राजीव गांधी यांनी पूर्णवेळ पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. एकाच महिन्यानंतर निवडणुका झाल्या आणि राजीव गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसला भूतोन्न भविष्यती असं यश मिळालं. ही देशातली एकमेव निवडणूक ठरली की जिथं एखाद्या पक्षानं चाळीसच्या वर खासदार निवडून आणले होते. या सर्व घटनांकडे पाहिलं तर एक लक्षात येतं की इंदिरा गांधींचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी gulzarilal nanda हे मंत्रिमंडळात नव्हते. जे लोक मंत्रिमंडळात होते त्यांच्याकडे अशी कोणतीच व्यक्ती नव्हती की जी काही काळापुरतं हे पद सांभाळेल आणि पुन्हा ते सुरळीतपणे काँग्रेसच्या नेत्यांकडे सोपवावेल. gulzarilal nanda हे करू शकत होते, पण इतर कुणी असं करेलच याची शाश्वती कुणालाच नव्हती. अत्यंत साधी राहणी. गुलझारीलाल नंदांची राहणी अत्यंत साधी होती. तत्वनिष्ठ, प्रामाणिक आणि निस्वार्थ भावनेनं सेवा करणाऱ्या नंदा यांनी आपलं संपूर्ण आयुष्य साधेपणानं घालवलं. परिस्थिती अशी बनली होती की राजकीय निवृत्तीनंतर त्यांच्याजवळ उदरनिर्वाहाचं कोणतंही साधन नव्हतं. अशाच सन्मानपूर्वक जगण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला. दिल्लीतील कॅनॉट प्लेसवर सरकारी बसची वाट पाहत उभे असल्याचं चित्र अनेकांनी पाहिलं. तिथून बस पकडून दिल्लीतील फ्रेंड्स कॉलनीतील आपल्या भाड्याच्या घरी ते जात. एकोणीसशे सत्याहत्तर पासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंतच्या काळात त्यांनी कुठल्याही राजकीय कार्यक्रमात सहभाग घेतला नाही. त्यांची मुलगी पुष्पाबेन नाईक यांच्याकडे ते अहमदाबाद येथे राहिले. त्यांचा मृत्यू पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला झाला. मृत्यूनंतर त्यांचे सर्व सामान ठेवण्यासाठी एक पिशवी पुरेशी होती असं त्यांच्या लेकीने सांगितलं. पुष्पाबेन यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना आपल्या वडिलांबद्दलची एक आठवण सांगितली होती. त्या सांगतात की एकदा त्यांच्या मुलानं म्हणजेच gulzarilal nanda यांचा नातू तेजसनं त्यांना श्रीकृष्णाचं चित्र काढून भेट म्हणून दिलं. सुरुवातीला त्यांनी त्याची स्तुती केली, पण त्यांनी नंतर विचारलं हा कागद कुठून आणला? त्यावर हा कागद त्यांच्या कार्यालयातून घेतला असं म्हटल्यावर त्यांना राग आला. त्यांनी तेजससाठी वेगळे कागद मागवले आणि त्याला दिले. भ्रष्टाचाराबाबत त्यांना चीड होती. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्यांना खपत नसे. संपूर्ण आयुष्य ते गांधीवादाच्या तत्वांवरती चालले. गांधीजींच्या तत्वांपासून दूर जाणं हे सर्व भ्रष्टाचाराचं मूळ आहे असं ते म्हणायचे. ही गोष्ट केवळ ते बोलतच नसत तर ते पाळतही असत. कदाचित याचमुळे त्यांच्या बँक खात्यात कधी काही हजारांच्या वर रक्कम गेली नव्हती.
अशा प्रकारच्या गोष्टी, किस्से जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या bolrebhava या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.